या प्रश्नात तुम्ही पण पडलेले आहात का? सगळ्यात पहिला प्रश्न, डुक्कर आणि माशी वृत्तीची माणसं आपल्या आयुष्यात आहेत का? तुमची कोणती चूक जोडीदाराला बाहेर लफडी करायला भाग पाडते? नवरा बाहेर लफडी का करतो? बायको बाहेर लफडी का करते? लग्नाआधी प्रेम होतं त्याच्यावर किंवा तिच्यावर, पण लग्न दुसऱ्याशी झालंय. मग त्या आधीच्या भूतकाळातल्या प्रेमाला अजूनही तुम्ही भेटत आहात किंवा बोलत आहात, गुंतलेले आहात. इथे एक नवरा आणि एक बायको धड हँडल होत नाहीये आणि काही जण बाहेर 2-2 4-4 कसं काय कारभार चालवतात काय माहिती. जेव्हा ही गोष्ट माहिती होते तेव्हा काय करायला पाहिजे? व्हिडिओमधलं शेवटलं सोल्युशन अशा अडकलेल्या माणसांना नक्की शेअर करा आणि त्यांचं आयुष्य वाचवा. तसंच व्हिडिओचा शेवट चुकवू नका. एक स्त्री खूप वर्षापासून स्वतःच्या नवऱ्याचं अफेअर सहन करते आहे किंवा नवरा बायकोचं अफेअर सहन करतोय आणि लग्नाला बरीच वर्ष झालेली असतात. लग्नापासून मुलंसुद्धा झालेली असतात. आपल्याला 2 मुलं आहेत, इतक्या वर्षापासून आपला संसार आहे, आपण एकमेकांसोबत इतके वर्ष राहिलो आहे आणि एकमेकांना आता आपण डिवोर्स देऊ शकत नाही आहे. आणि डिवोर्स यासाठी देऊ शकत नाही आहे कारण की आपल्याला मुलं आहेत. त्याचा परिणाम आपल्या मुलांवरती होईल, आपल्या आईवडिलांवरती होईल, आपल्या भाऊ-बहिणीच्या नात्यांवरती होईल. तर त्यामुळे बरेच जण अजूनही अशा गुंतागुंतीच्या आयुष्यामध्ये अडकून पडलेले आहेत. इथे तुम्हाला एक सगळ्यात सोपं सोल्युशन आज मिळणार आहे. तुम्हाला पटलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा. एखाद्या माणसाला आपण समर्पित झालेलो आहे, त्याच्यावर किंवा तिच्यावर तुफान विश्वास ठेवलेला आहे, इतकं प्रेम केलेलं आहे, मग आता माझ्याकडून अशी कुठली चूक झाली किंवा माझ्या प्रेमामध्ये, माझ्या समर्पणामध्ये अशी कुठली कमी राहिली की या व्यक्तीला दुसऱ्याची गरज पडली. डोळ्यांदेखत एक स्त्री 27 वर्षापासून तिच्या नवऱ्याचं अफेअर सहन करते, कारण फक्त तिची मुलं लहान होती. आता ती लहानाची मोठी झाली, आता त्या मुलांचं लग्न होणार आहे, पण तरीही ती बाई अजूनही त्याच कुटुंबात त्याच नवऱ्यासोबत आपल्या मुलांसोबत टिकून आहे. इतके वर्षापासून ती सहन करतेच आहे, तरीही तिच्यावरती कुठल्याही प्रकारची दया त्या नवऱ्याला तर नाहीच येत, पण त्या अफेअर करणाऱ्या समोरच्या बाईलासुद्धा तिची दया येत नाही. आपण कुणाच्या संसारात मध्ये पडलेलो आहे, आपल्यामुळे कुठल्या बाईला म्हणा किंवा एखाद्या माणसाला मानसिक त्रास होतो आहे, त्यांचं मन दुखत आहे, याच्याशी अशा डुक्कर प्रवृत्तीच्या लोकांना काहीही घेणं देणं नसतं. ते अगदी आपल्या अफेअरमध्ये, आपल्या नात्यांमध्ये खूप खुश असतात. बाकी घरी त्यांना बायको पाहिजे असते किंवा बायकोला घरी नवरा पाहिजे असतो. आपली मुलं सांभाळली पाहिजे, आपलं आयुष्य सुरू राहिलं पाहिजे आणि बाहेर माझी गोड गोड लबाडी ही चालू राहिली पाहिजे. अशा वृत्तीची जी लोकं असतात ना, त्यांचं जे चारित्र्य आहे ते त्याच प्रकारचं बनलेलं असतं.
त्यांना आपण कुठल्याही गंगेत नेऊन रगडून रगडून धू धू धुतलं तरी त्या माणसांची वृत्ती स्वच्छ होऊच शकत नाही. बऱ्याचदा लग्नानंतर जी अफेअर होतात त्याच्यामध्ये ब्लॅकमेलिंग चालतं किंवा धमक्या दिल्या जातात. त्याच्यामुळे माणूस म्हणा किंवा बाई म्हणा हे आणखी त्या नात्यात गुरफटून जातात. कोणाला सांगूही शकत नाही आणि त्यात त्यांची कोंडमारीही होत असते, पण ते बाहेर पडू शकत नाही. अशाही आजकालच्या बऱ्याचशा घटना आहेत. पण अडकल्यानंतर आता निघायचं कसं? त्याच्यावरती काही मार्ग नाही आहे. म्हणूनही काही काही रिलेशनशिप या पुढे जात राहतात. जसं सुरू आहे तसंच चालू द्यायचं. घरी एक बाहेर एक. तुमच्याकडून आता ही चूक होते. ज्या माणसाची वृत्ती, ज्या व्यक्तीची वृत्ती ही माशी किंवा डुकराच्या प्रवृत्तीची आहे, त्याला जर तुम्ही पंचपक्वान्नांचं भोजन दिलं ना तरीही तो त्यामध्ये कधीच खुश राहणार नाही. कारण त्याची वृत्तीच तशी आहे. त्याचं जे चारित्र्य आहे, त्याचा जो स्वभाव आहे, त्याच्या रक्तातले जे गुण आहेत ते त्याच प्रवृत्तीचे आहे. त्याला त्या पंचपक्वानामध्ये कधीही रस वाटणार नाही. तुम्हाला जर असं वाटत असेल की आपण याच्यापुढे पंचपक्वान्न ठेवले तर हा इकडे तिकडे कुठेही भटकणार नाही, तर हा तुमचा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. ती एखाद्या व्यक्तीची मूळ प्रवृत्ती असते. तुम्ही त्यांना कितीही सहज खायला द्या, पण ते घाणीमध्येच जाऊन बसणार, कारण की त्यांच्या वृत्तीमध्ये, रक्तामध्येच तो गुण आहे. डुकराला तुम्ही कितीही स्वच्छ धुवा, त्याला कितीही तुम्ही चांगलं खायला द्या, स्वच्छ साबणाने अंघोळ घाला, शुभ्र करा त्याला, पण तरीही तो चिखलात जाऊनच लोळणार, कारण ती त्याची वृत्ती आहे, ते त्याच्या रक्तामध्ये भिनलेलं आहे. आणि अशा व्यक्तींना आपण बदलवू शकत नाही आणि त्यांना बदलण्यामागे आपण आपला टाईम वेस्टसुद्धा नाही केला पाहिजे. आता जेव्हा आपल्याला माहिती होतं, आपल्याला धक्का बसतो की आपल्या बायकोने असं केलं आहे किंवा आपल्या नवऱ्याने असं केलं आहे, तेव्हा आपण डिप्रेशनमध्ये जातो आणि त्यामुळे आपल्याला असं वाटतं की आता आपण आत्महत्या केली पाहिजे. पण आत्महत्या हे कुठल्याच गोष्टीचं सोल्युशन नाही आहे ना. आत्महत्या करून तुम्ही तुमच्या आईवडिलांना, तुमच्या मुलांना, तुमच्या भावा-बहिणींना कायमचं जिवंतपणी मारून रडत जगण्यासाठी भाग पाडत आहात हे लक्षात असू द्या. रोज प्रत्येक वेळी ते मरत राहतील, रडत राहतील फक्त तुमच्यासाठी. हा विचार एकदा तरी करायला पाहिजे. जेव्हा अशी धक्कादायक परिस्थिती आपल्यासमोर येते तेव्हा त्या परिस्थितीला सामोरे जाणं खरंच खूप कठीण असतं. पण त्यातून आपल्याला मार्ग काढायला, स्वतःला सावरायला थोडा वेळ हा नक्की लागतो. पण वाईट पाऊल हे कधीही उचलू नका. जेव्हा अशी गोष्ट आपल्याला माहिती होते तेव्हा अशा गोष्टींपासून आणि या निगेटिव्ह नकारात्मक विचारांपासून दूर राहण्याचा जेवढा प्रयत्न करता येईल तेवढा प्रयत्न करायचा. स्वतःला कुठल्या तरी चांगल्या गोष्टींमध्ये गुंतवायचं, जे आपले छंद आहेत, जिथे स्वतःसाठी आपल्याला वेळ घालवता येईल, आध्यात्मिक मार्गाकडे मन वळवायचा प्रयत्न करायचा. जितकं शक्य होईल तितकं अशा जोडीदारापासून मनाने, डोक्याने आणि शरीर स्पर्शानेही लांब राहावं. ज्या गोष्टींमध्ये आपल्याला आनंद मिळेल त्या गोष्टी आपण आवर्जून करत राहायच्या. जर अतित्रास होत असेल, पाणी नाकातोंडात जात असेल तर नक्कीच समजूत घेऊन वेगळे व्हायचा निर्णय घ्या. शेवटी वेळ आणि वाईट कर्म हे एक ना एक दिवस विश्वासघात करणाऱ्याच्या चांगलीच थोबाडीत मारतं, हे ध्यानात ठेवायचं. अशा वाईट कर्म करणाऱ्या माणसांना उशिरा का होईना कर्माचं चक्र हे यातना भोगायला लावतंच.
एका व्यक्तीने जर आपल्यासोबत विश्वासघात केला आहे, आपल्या मागे जर तो माणूस खेळ खेळायला लागला आहे, तर त्याच्यासाठी आपण आपलं आयुष्य बर्बाद करून घेण्यामध्ये काहीही अर्थ नाही आहे. कसं असतं ना, मनाला तुलना करायची फार वाईट सवय लागलेली असते. नवऱ्याला वाटतं काय झक्कास बायको आहे ना त्याची, लाखात कमवते, मॉडेल दिसते. बायकोलाही वाटतं कधीतरी काय गजब नवरा आहे ना तिचा, किती समजून घेतो, मदत करतो तिला. पण आयुष्याची लग्नगाठ ज्याच्याशी पडली त्याच्यासोबत सुखी राहावं, आहे तसं मिळालेलं गोड मानावं आणि सुखाने जगावं, दुसऱ्यालाही जगू द्यावं. तिघांचा ट्रँगल बनवण्यात आणि एका माणसाला दुखवण्यात, त्याच्या डोळ्यातून अश्रू काढण्यात आज जरी मजा वाटत असली तरी त्याच्या प्रत्येक अश्रूंचा हिशोब इथेच परत करायचा आहे, हे आठवणीत ठेवा. पटलं तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.